अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे 29 जानेवारी 2024, ही म्हणजे या वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी आहे. आणि उद्या आपल्याला बघा प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येत असतात, एक संकष्टी चतुर्थी आणि एक विनायक चतुर्थी. तर जी संकष्टी चतुर्थी आहे ती गणपती बाप्पांची खूप आवडती तिथी आहे. आणि उद्या आपल्याला बघा अशी कोणती कामे करायची नाही जेणेकरून गणपती बाप्पा आपल्यावर नाराज होतील, आणि कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत जेणेकरून गणपती बाप्पांची आपल्या घरावर परिवारावर अखंड कृपादृष्टी राहील. बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्या आयुष्यात अनेक समस्या आहेत, अनेक संकटं आहेत, अडचणी आहेत, खूप रखडलेली कामं आहेत. ही विघ्न आपल्या आयुष्यातली दूर व्हावीत यासाठी आपल्याला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत किंवा कोणते प्रकारचं उद्या दान करायचं आहे याबद्दलच मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. पहिलं तर बघा, उद्या आहे संकष्टी चतुर्थी. सो आपल्याला पहिल्यांदा कोणती कामं उद्या करायची नाही, ज्या कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत ते मी पहिल्यांदा सांगते. बघा, पहिल्यांदा उद्या गणपती बाप्पांची चतुर्थी आहे. तसं तर दररोज कधीच ही गोष्ट करायची नाही. बघा, गणपती बाप्पांना उद्या चुकूनही तुळस अर्पण करू नका. किंवा तुळस आपण बघा फुलं आणतो आणि आपल्याला ते बाजारामध्ये फुलं मिळतात आणि एक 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 वाटा असा मिळतात आणि त्यामध्ये चुकून एखादी तुळस वगैरे सुद्धा असते. तर आपल्याला आपण चुकून ती फुलं घालताना चुकून तुळस अर्पण केली जाते. सो आपल्याला उद्या चुकूनही गणपती बाप्पांना तुळस अर्पण करायची नाही. तसं तर गणपती बाप्पांना तुळस ही कधीच अर्पण केली जात नाही, त्याच्यामागे एक कथा आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर उद्या ही चूक आपल्याला टाळायची आहे. अर्थात दररोजच ही गोष्ट किंवा ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. पण उद्या संकष्टी चतुर्थी आहे, गणपती बाप्पांची आवडती तिथी आहे, म्हणून आपल्याला उद्या गणपती बाप्पांना चुकूनही तुळस अर्पण करायची नाही. ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर उद्या आपल्याला चुकूनही कांदा लसूण शक्य असेल जमल्यास तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. म्हणजे कांदा लसूण तुम्ही उद्या खाऊ नका. बघा, कांदा लसूण म्हटलं की मद्यपान धूम्रपान या गोष्टी आल्या आणि उद्या चुकूनही आपल्याला कांदा लसूण खायचा नाही किंवा मद्यपान धूम्रपान करायचं नाही. त्यानंतर तुम्ही जर उपवास धरणार असाल, जर बघा तुमचा उपवास असेल आणि तुम्ही जर उपवास धरणार असाल तर तुम्हाला जर टायमिंग पाळायचं असेल, म्हणजे चंद्रोदयाचं टायमिंग जर पाळणं तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही उद्या उपवास धरा, अन्यथा धरू नका. बघा, कधीही चंद्रोदयापूर्वी काहीजण जेवतात, उपवास तर करतात, पण कधी कधी चंद्रोदयाच्या आधी, चंद्रोदय होण्याच्या आधीच जेवतात, मग तो उपवास केला काय नाही काय फलित जात नाही. त्यामुळे जर तुम्हाला जर चंद्रोदय पाळणं तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही उपवास धरा. बघा, चंद्रोदयापर्यंत का म्हणते मी, चंद्रोदय झाल्यानंतर बघा प्रत्येक गावात प्रत्येक शहरात वेगवेगळ्या चंद्रोदयाचे टायमिंग असतं. तर आमच्या इकडे उद्या बघा 9:22 रात्री 9:22 चंद्रोदय आहे. तुमच्या इथे किती वाजता आहे नक्की चेक करा तुमच्या कॅलेंडरमध्ये. प्रत्येक ठिकाणी थोडंफार वेगळं टायमिंग असतं. सो आमच्या इकडे 9:22 चंद्रोदय आहे. तर चंद्रोदय झाल्यानंतरच बघा, आपण चंद्रोदय का म्हणतो मी की चंद्रोदयानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे का, तर आपण दिवसभर उपवास करतो, त्यानंतर आपल्याला संध्याकाळी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, चंद्राची पूजा करायची आहे, चंद्राला हळद कुंकू अक्षदा नैवेद्य अर्पण करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आणि मगच आपल्याला उपवास आपला सोडायचा आहे. असा उपवास जर तुम्हाला करणं शक्य असेल तरच तुम्ही उपवास धरा आणि असा उपवास केला तरच तो फलित जातो. सो ही झाली तिसरी गोष्ट. त्यानंतर उद्या पवित्र दिवस आहे, सो उद्या ब्रह्मचर्य पाळायचं आहे. त्यानंतर बघा, कोणत्याही प्राणीमात्रांना, अर्थात ही गोष्ट आपल्याला दररोजच पाळली पाहिजे, पण अशा खास दिवशी किंवा अशा विशिष्ट तिथी दिवशी जर अशा चुका आपण केल्या तर त्याचं खूप मोठं पाप आपल्याला लागतं. बघा, कोणत्याही प्राणीमात्राला, मुक्या जीवाला आपण छळायचं नाही किंवा एखाद्याला सवय असते बघा, चूक उगाचच त्या एखादा कुत्रा दिसला की त्याला दगड मार, एखादा मांजर दिसलं की त्याला दगड मार, पण ते आपण पापच करत असतो. सो आपल्याला ही चूक टाळायची आहे. कोणत्याही प्राणीमात्रांना आपल्याला उद्या त्रास द्यायचा नाही, छळायचं नाही. अर्थात ही गोष्ट आपल्याला दररोजच पाळायची आहे. त्यानंतर बघा, मोठ्यांचा थोरा मोठ्यांचा अपमान आपल्याला उद्या करायचा नाही, ही गोष्ट देखील आपल्याला कायमच लक्षात ठेवायची आहे. पण उद्याच का मी असं सांगते बघा, बघा गणपती बाप्पांना ज्यावेळी विश्वाची फेरी मारण्यास सांगितली होती त्यावेळी त्यांनी आपल्या आईबाप्पा भगवान महादेव आणि माता पार्वतीलाच फेरी मारली होती, का तर तेच त्यांचं जग होतं म्हणून. सो आपल्याला देखील आपल्या आईवडिलांचा थोरा मोठ्यांचा मान ठेवायचा आहे आणि उद्या चुकूनही आपल्याला आपल्या हातून मोठ्यांचा अपमान होणार नाही किंवा अपशब्द मोठ्यांना बोलला जाणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर बघा, एखाद्याला सवय असते की खोटं बोलायचं, फसवेगिरी करायची, तर उद्या ही गोष्ट देखील गणपती बाप्पांना खोटं बोललेलं किंवा फसवणूक अजिबात चालत नाही. ते खूप दंड, बघा गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहेत, पण अशा काही गोष्टी देखील आपण करतो, त्यामुळे आपल्याला ते दंड देखील करतात, तेवढ्याच लवकर दंड देखील करतात. सो गणपती बाप्पांना खोटं बोललेलं किंवा फसवणूक केलेलीसुद्धा आवडत नाही. त्यामुळे उद्या आपल्याला चुकूनही कोणाची फसवणूक करायची नाही, कुठल्याच बाबतीत कोणासोबतच खोटं देखील बोलायचं नाही. ह्या झाल्या काही गोष्टी ज्या आपल्याला उद्या टाळायच्या आहेत. अर्थात आपल्याला या गोष्टी दररोजच टाळायच्या आहेत. त्यानंतर आता उद्या आपल्याला पूजा कशी करायची आहे बघा गणपती बाप्पांची. सकाळी स्नान वगैरे करायचं आहे. गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती घ्यायची आहे. देवपूजा म्हणजे देवपूजा वगैरे करताना मूर्ती घ्यायची आहे, त्याच्यावर अभिषेक घालायचा आहे पंचामृताचा. आधी शुद्ध पाण्याचा अभिषेक घाला, पंचामृतांना अभिषेक घाला, त्यांची पंचोपचार पूजा करा. म्हणजे हळद कुंकू अक्षदा नैवेद्य फूल वाहून त्यांची पूजा करायची आहे. आणि तुम्हाला उपवास करणार असाल तर दिवसभर उपवास करून तुम्हाला तो संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतरच तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे. चंद्राला नैवेद्य हळद कुंकू अक्षदा दाखवून नैवेद्य दाखवून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून मगच आपल्याला आपला उपवास सोडायचा. अशा प्रकारे आपल्याला उद्याची सेवा किंवा उद्याचा उपवास करायचा आहे. बघा काही काही जणांच्या इच्छा असतात की माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, ती इच्छा पूर्ण व्हावी. तर उद्या गणपती बाप्पांची आवडती तिथी आहे संकष्टी चतुर्थी. सो उद्या आपल्याला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांच्या आवडत्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. म्हणजे बघा त्यांना गणपती बाप्पांचा सगळ्यात आवडता पदार्थ आपल्याला माहिती आहे मोदक. सो त्यांना नैवेद्यामध्ये तुम्ही मोदक दाखवू शकता. त्यानंतर जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना खूप आवडतं, तर जास्वंदाचं फूल आपल्याला त्यांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वा 21 असतील, 11 असेल, 11 दुर्वा, 21 दुर्वा, 51 दुर्वा, कितीही तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढ्या दुर्वा तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. तर ह्या तीन गोष्टी गणपती बाप्पांच्या खूप आवडत्या गोष्टी आहेत. सो या गोष्टी तुम्ही त्यांना अर्पण करू शकता आणि त्यांचा कृपा आणि त्यामुळे त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर नक्कीच राहील. बघा उद्या अशा गोष्टी देखील आपल्या आयुष्यात बघा अनेक संकटं असतात, आयुष्य असतात, अनेक रखडलेली कामे असतात, त्यातून आपल्याला मार्ग मिळत नसतो. आपण कितीही धडपड केली, प्रयत्न केले तरी ती कामे पूर्णच होत नाहीत. सो उद्या अशी तिथी आहे की उद्या आपल्याला अशा कोणत्या गोष्टी दान करायच्या आहेत. बघा उद्या संकष्टी चतुर्थी आहे आणि आपल्याला एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या गरजूला गूळ आणि शुद्ध गाईचं तूप दान करायचं आहे. याने काय होतं बघा, तुमची जी रखडलेली कामे आहेत ती देखील पूर्ण होतील आणि एखाद्याला अन्नदान केलेल्याचं पुण्यही तुम्हाला मिळेल. हे जर तुम्हाला दान करायला नाही जमलं तर तुम्ही तुमच्या घराजवळ आसपास नंदी असेल तर शुद्ध म्हणजे गाईचं तूप आणि गूळ या दोन गोष्टी नंदीला खाऊ घाला. म्हणजे याने काय होतं, तुमची रखडलेली कामे देखील पूर्ण होतील आणि जी कामे तुमची होईना झाल्यात ती कामे मार्गी लागतील. सो बघा, आपण अशा गोष्टी इतर वेळी इतर दिवशी दान करतच असतो, पण अशा विशिष्ट दिवशी किंवा खास चतुर्थी दिवशी, तिथी दिवशी जर या गोष्टी दान केल्या किंवा अशा सेवा जर आपण केल्या तर त्याचं फळ आपल्याला दुपटीने मिळतं आणि आपल्या जर पत्रिकेत किंवा पितृदोष वगैरे असेल तर तो सुद्धा निवारण होण्यास मदत होते. सो अगदी छोटीशीच माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी समर्पित करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.